त्रिंबक नगर परिषदेच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त वर्षभरात राबविण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभ उत्साहात संपन्न. त्रिंबक नगर परिषदेमार्फत शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त वर्षभरात माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरो व स्वच्छ भारत अभियान या अंतर्गत राबविण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा भव्य बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी सिने अभिनेते चिन्मय उदगीरकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सिने अभिनेते चिन्मय उदगीरकर, त्रिंबक नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर श्रिया देवचके, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, माजी नगराध्यक्ष स्वप्नील शेलार, माजी उपनगराध्यक्ष सौ त्रिवेणी तुंगार सोनवणे, पर्यावरण सेवक राजेश पंडित, माजी उपनगराध्यक्ष कैलास चोथे, माजी नगरसेवक अशोक घागरे, माजी नगरसेवक मोहन भांगरे, अध्यक्ष महिला आघाडी भाजप सौ स्नेहल भालेराव, अध्यक्ष शहर भाजप प्रशांत बागडे, सौ संपदा लोहगावकर, सौ संगीता भुतडा, सौ योगिता शेलार आदी पदाधिकारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक सौ श्रिया देवचके यांनी प्रास्ताविकवर भाषण केले.
या सर्व महिलांना आणि माझे बंधू या ठिकाणी जे उपस्थित आहेत यांना सर्वांना मी मानवंदना करून या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरू करते.
नंतर माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, माजी नगराध्यक्ष स्वप्नील शेलार, सौ त्रिवेणी तुंगार सोनवणे, नमामी गोदा फाउंडेशनचे राजेश पंडित यांनी देखील मनोगत व्यक्त केले. चिन्मय उदगीरकर यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व त्र्यंबकचे अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी ब्रह्मगिरीची हरियाली परत करण्यासाठीचे आवाहन सर्व उपस्थितांना मनोगतातून व्यक्त केले.
पेक्षा पण अधिक पुरातन असणारा ब्रह्मगिरी म्हणजे त्र्यंबकेश्वर. गंगेची मोठी बहीण वृद्धगंगा जिला म्हणतात ती गोदावरी आई म्हणजे त्र्यंबकेश्वर. हनुमंताचं जन्मस्थान म्हणजे त्र्यंबकेश्वर. आणि चित्रपट सृष्टीचे प्रणेते जन्म बाळासाहेब फाळकेंचं जन्मस्थान म्हणजे. मग इतकी सगळी कारणं आहे त्र्यंबकेश्वरचं वासी म्हणून माज करण्याची, तर आपण का करू नये? बरोबर की नाही? एकदा जोरदार टाळ्या त्र्यंबकेश्वर वासींसाठी.
दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेला स्लो सायकलिंग स्पर्धा, लंगडी स्पर्धा, धावणे स्पर्धा, चमचा लिंबू स्पर्धा या स्पर्धेचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्र्यंबकेश्वर शहरातील सर्व शाळांमध्ये घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी घेण्यात आलेल्या जोरात चालणे, चमचा लिंबू स्पर्धा या स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी व महिलांसाठी घेण्यात आलेल्या पुष्परचना स्पर्धा, चित्रकला स्पर्धा रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, टाकाऊ वस्तूंचा वापर करून टिकाऊ वस्तू बनविणे प्रदर्शन, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, उखाणे स्पर्धा व वन मिनिट कॉम्पिटिशन या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रथम ज्या शंभर महिला जागेवर घरपट्टी व पाणीपट्टी भरतील त्यांना प्रत्येकी डस्टबिन बक्षीस म्हणून देण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रथम उपस्थित असलेल्या पाचशे महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. ओला व सुका कचरा वर्गीकरण यावर प्रश्नावली करून पाच महिलांना एक ग्रॅम ज्वेलरी गिफ्ट म्हणून देण्यात आली. मुख्यमंत्री सक्षम स्पर्धा अंतर्गत घेण्यात आलेल्या सुंदर माझी शाळा या अभियानात विजेत्या तसेच सहभाग नोंदवलेल्या शाळांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर सार्वजनिक गणपती, घरगुती गणपती तसेच घरगुती गौरी गण महालक्ष्मी आरास देखावा स्पर्धा, पैठणी स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी पाच प्लास्टिकच्या पिशव्या द्या आणि त्या बदल्यात एक कापडी पिशवी घेऊन जा हा एक अनोखा उपक्रम त्रिंबक नगर परिषदेने राबविला. तसेच वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे यासाठी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला भगिनींना एक वृक्ष भेट देण्यात आले. या कार्यक्रमाला त्र्यंबकेश्वर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग, त्र्यंबकेश्वर शहरातील सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच त्र्यंबक नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.
आपल्या सर्व बक्षिसांचं स्वरूप स्वीकारतील आणि प्रथम क्रमांक पुढील स्पर्धा समृद्धी संतोष बोडके, तृतीय क्रमांक विहान विजय गांगुर्डे, श्रावणी महेंद्र पिंगळे. आणि स्वरूप रवींद्र भोसले, आराध्य कैलास भोसले. प्राथमिक पहिली ते सातवी चित्रकला पारितोषिक स्वीकारतील. पटकावला योगेश्वरी कास रंडाळे, युवराज सुरेश ढोले, ओम संदीप मेढे, युवराज संदीप वाडेकर, मिलिंद आहे
गौरव पटकवलाय अनन्या मनोज पटेल. द्वितीय पारितोषिक आणि प्रथम पारितोषिक जात आहे प्रज्वल पुंडलिक कुरकड. आपल्या ध्येयाच्या मागे तर धावतच असतो, पण या छोट्या द्वितीय क्रमांक मिळतोय वेदांत उमेश गाय सकवार. पारितोषिक मिळवलं आहे संतेंद्र सिंग सोळंकी. कल्याणी. अरे, जोरदार टाळ्या वाजवा. ज्येष्ठ नागरिक किरण राधाकिशन मुंदडा. जोर जोरात चालणे महिला यामधून तिसरं पारितोषिक अरुण गणपत पाटील.
शिवाजी चव्हाण सांगून त्यानंतर चमचा लिंबू.
पवन बहे संकल्प में, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ पवन बहे संकल्प।
समीरा हुसेन माळी, गायत्री अशोक जाधव, प्रशांत गोरे, पुंडलिक मुंदडा, अनुष्का पुंडलिक मुंदडा. क्रमांक पटकवलाय अथर्व सचिन सोमवंशी. ओमी निलेश. पाचवी ते आठवी तृतीय क्रमांक ऋतुराज संदीप वाडेकर. आपण टिकाऊ वस्तू बनविणे, त्या.
मध्ये छोट्या गटात पारितोषिक आहे. स्पर्धा तृतीय क्रमांक पहिल्या गटातून हर्षदा गाथा सुभाष सोनवणे आणि प्रथम क्रमांक पटकावलाय रिया राकेश उगले, कनिष्का दीपक इटकारे. त्याबद्दल तिला हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. प्रथम क्रमांकाचा मान मिळवला तर वन मिनिट कॉम्पिटिशनची बक्षीस संगीता गौतम मल्हाटे द्वितीय पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा त्र्यंबकेश्वरचे कोणी प्रतिनिधी असतील तर त्यांनी कृपया मंचाजवळ यायचंय. नंतर.
मंच मेन रोड. सार्वजनिक गणपती संजय महाजन यांनी हे पारितोषिक. मोनिका शेखर कुलकर्णी त्या ठिकाणी फक्त दोघे असतात काही जण. वैशाली दामोदर मोरे, वैशाली सुनीता भुतडा. यानंतर.